ऐन सरत्या उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याचं भीषण वास्तव समोर आलंय. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील खैरगाव ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या जवळपास आठशे लोकवस्ती असलेल्या शिदवाडीत पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. तर जलजीवन मिशन योजनेचंही इथं तीन तेरा वाजल्याचं दिसून येत आहे. गावात पाणी नसल्यानं गावापासून तीन किलोमीटर पाणी आणण्यासाठी गावातील महिलांना पायपीट करावी लागते. या ठिकाणी असलेल्या विहिरीत चार महिन्यांमधून फक्त तीन पाण्याचे टँकर पंचायत समितीच्या वतीनं टाकण्यात आले असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलं आहे. टँकर टाकलेल्या विहिरीचे पाणी दोनपेक्षा जास्त दिवस पुरत नसल्यानं येथील नागरिकांना दोन ते तीन किलोमीटर पायपीट करून बंधाऱ्यावरून पिण्यासाठी पाणी आणावे लागतंय. पाण्यासाठी येथील महिलांसह लहान मुलांनाही मोठा संघर्ष करावा लागतोय. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष लक्की जाधव यांनी या ठिकाणी येऊन पाहणी केली असून इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासींवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. यावेळी जाधव यांनी या सर्व प्रकाराला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी या जबाबदार असून जिल्हा परिषद कार्यालयावर हंडा मोर्चा काढून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना याचा जाब विचारणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच या तालुक्यातील जलजीवन मिशनचे अजून काम पूर्ण झाल्याचा कुठेही पत्ता दिसत नाहीये. जलजीवन योजना फक्त कागदावरच दिसत असून या योजनेचा निधी अधिकारी आणि ठेकेदारांनी परस्पर लाटला का असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. याबाबत पावसाळी अधिवेशनात जलजीवन मिशन योजनेची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचे लकी जाधव यांनी सांगितलं आहे. प्रतिनिधी Shantaram Bhange, M H Marathi, Igatpuri, Nashik.
Igatpuri तालुक्यातील खैरगाव येथील ग्रुप ग्रामपंचायतमधील शिदवाडी ही आदिवासी वाडी आहे, परंतु या वाडीला फेब्रुवारी महिन्यापासून त्या जून पर्यंत मोठ्या प्रमाणात पाण्याच्या टंचाईला सामोरे जावं लागतं. फेब्रुवारी ते जून पर्यंत फक्त तीनच टँकर आलेले आहेत, परंतु शेकडो टँकरचे बिलं काढले गेले आहेत. आणि जल जीवन मिशन नावाची जी योजना आहे ते फक्त कागदावरती राबवली गेलेली आहे आणि ती अजून ती योजना अपूर्ण अवस्थेत आहे. याला कारणीभूत जिल्हा परिषदेचा सीओ मित्तल मॅडम असून आणि मित्तल मॅडमच्या निष्काळजीपणामुळे जल जीवन मिशन वाल्यांनी बिलं कागदावर काढले आणि त्यांच्या निष्काळजीपणामुळे आदिवासींना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावं लागतं आणि मोठ मोठ्या प्रमाणात त्यांना संकटाला सामोरं जावं लागतं. आज जे ही विहिरीचं पाणी आहे हे दुसऱ्याच्या विहिरीत पाणी प्यावं लागतं, ते शेतकरी त्यांना शिव्या देतात. आणि आता निवडणूक झाली लोकसभेची, त्या निवडणुकीमध्ये लोक आमदार खासदार सगळे आदिवासींक मतांची भिका मागायला गेले होते, परंतु इलेक्शन झाल्यानंतर एकही लोकप्रतिनिधींनी आदिवासी बांधव ढुंकूनही पाहिलं नाही की तुमची समस्या सुटली का. जे तुम्ही आश्वासन दिलं ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी तरी फिरायला लागत होतं, परंतु ते आदिवासी बांधवांना, मतदार राजांना विसरून गेले. पण येणाऱ्या काळामध्ये आदिवासी बांधव नक्कीच त्या लोकप्रतिनिधींना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. इगतपुरी तालुका.